Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
युवा मतदार हा भारतीय लोकशाहीचा कणा असून त्यामुळे वयाच्या अठरा वर्ष पूर्ण केलेल्या प्रत्येकानं मतदार नोंदणी करून निवडणुकीत मतदान करावं, इतरांनाही प्रोत्साहित करावं. सातत्यानं जनजागृती केल्यानं व मतदारसंघातील सर्वांच्या सहकार्यानं झालेल्या विधानसभा निवडणुकीत सत्तर टक्केपेक्षा अधिक मतदान होऊ शकलं. यापुढील निवडणुकीत मतदान टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल, असं प्रतिपादन श्रीरामपूरचे प्रांताधिकारी किरण सावंत यांनी व्यक्त केलं. श्रीरामपूर येथील बोरावके महाविद्यालयात पंधराव्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त युवकांशी संवाद साधताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर पी व्ही बडधे होते. यावेळी तहसीलदार मिलिंद कुमार बाग, पत्रकार नवनाथ कुताळ, प्राध्यापक डॉक्टर सुनीता गायकवाड, दत्तात्रय साबळे, सुनील साळवे, प्राचार्य पूनम बोधक, प्राध्यापक सुनील देवकर, पोस्टमास्टर सागर आढाव, निवडणूक विभागाचे महसूल सहाय्यक ओम खुपसे, संदीप पाळंदे, प्रितेश तांदळे, विपुल गागरे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मतदार नोंदणी करण्यात विशेष कामगिरी करणाऱ्या बीएलओ, निवडणूक अधिकारी, कर्मचारी, शाळा महाविद्यालयांचे प्राचार्य व मुख्याध्यापक यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वीप नोडल अधिकारी गणेश पिंगळे यांनी केलंय, तर आभार डॉक्टर भागवत शिंदे यांनी मानलेत. यावेळी उपस्थितांना व नवमतदारांना मतदानाची शपथ देण्यात आली. Awaj Jantecha न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप पाळंदे, श्रीरामपूर.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.